आज दिनांक 31 जुलै 2025 रोजी स्वर्गीय चंद्रकलाबाई पंजाबरावजी भिवगडे यांच्या 6व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त माननीय लोहारा पोलीस स्टेशनच्या जमादार रजनीताई साहेबरावजी भिवगडे गेडाम यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल भिवगडे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
कुणामुळं झालं तुझ्या जीवनाचं सोनं, कुणामुळं झालं तुझ्या जीवनाचं सोनं, लेका जाऊ नको विसरून. ए पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईना. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईना.
तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईनं. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईनं.
गाव कुसा बाहेर होती कुडाची झोपडी, गावामध्ये आली शान बांधली तू माडी. नव्हती नशिबात तुझ्या साधी बैलगाडी, आज तुझ्याकडे आली चार चाकी गाडी. महार या जातीत जन्म झाला आमचा, महार कुपाच्या बहार, मग गावाच्याही बहार. म्हणून आम्हाला गाव कुसाबाहेर राहावं लागत होतं. गड्याले मडकं आणि ढुंगणाले फळा बांधून रस्त्यानं चालावं लागत होतं.
आमच्या सावलीचाही विंटाळ व्हायचा त्यांना, अशी भयान परिस्थिती होती. या सडलेल्या व्यवस्थेचा सामना करण्यासाठी आमच्या जीवनाचा शिल्पकार आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म या भूमीवर झाला. आणि आज गाव कुसाबाहेरचे सन्मानानं गावात आले. राहायला आलिशान माडी, फिरायला एसीची गाडी आणि घालायला फरजरी कपडे भेटले. हे सारं वैभव बाबासाहेबांना आमच्यासाठी मिळवून दिला. बाबासाहेबांच्या पुण्यानं आम्ही आज माणसात आलो. गावांमध्ये आज आमचा मान सन्मान आहे केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यामुळेच. गाव कुसा बाहेर होती कुडाची झोपडी, गावामध्ये आलिशान बांधली तू माडी. नव्हती नशिबात तुझ्या साधी बैलगाडी, आज तुझ्याकडे आली चार चाकी गाडी. गावामध्ये शान तुझी तुझा मान पान, गावामध्ये शान तुझी तुझा मान पान, दिलं वैभव हे मिळवून. ए पोरा अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईना. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईना.
तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईनं. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईनं.
दाही दिशा गाती बापा तुझं गुणगान, ओठावर आलं हसू बोले आसमान. माय भीमाई कशी जादू केली तू ना, लाखामंदी एक दिला भीमाच्या रूपान. माय बाप हो, बाण माझ्या म्हणजे बाबासाहेबानं आमच्या या हीन जीवनाले आपल्या बुद्धी सामर्थ्याच्या भरवशावर रंगरूप दिलं. म्हणून कालचे रडणारे चेहरे आज हसाले लागले. पंख असून उडण्याचं सामर्थ्य नसलेल्या पाखराच्या अंगात उडण्याचं नवं सामर्थ्य मिळवून दिलं. म्हणून दाही दिशा आनंदानं बाबासाहेबाचं गुणगान आपण गात आहोत. या दीनदुबळेच्या कल्याणासाठी बाबासाहेबाच्या रूपानं या बोधिसत्वाला जन्माला घालून निसर्गाने जणू जादूच केली.
दीनदलितांची व्यथा पाहून या महामानवाला कसं राहावे? त्यांना सबंध देशाच्या हितासाठी भारतीय संविधान लिहून आमच्या न्याय हक्काची एक एक कलम घटनेच्या पानापानात लिहून ठेवले. म्हणून आज आम्ही मोठ्या दिमाकानं जगायला लागलो. ही सारी बाबासाहेबांची पुण्य आहे. दाही दिशा गाती बापा तुझं गुणगान, ओठावर आलं हसू बोले आसमान. माय भीमाई कशी जादू केली तुन, लाखामंदी एक दिला भीमाच्या रूपान. भारताची शान शिराखली भीमान, भारताची शान शिराखली भीमान, लिहून सुंदर हे संविधान. ए पोरा अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईना. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईना.
तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईनं. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईनं.
भीम स्वप्नाची कशी धूळधानी झाली, जय भीमवाल्या आता खरी वेळ आली. थोडा तरी वेळ दे रे समाजाच्या कामी, समाजाचा गाडा तुझ्या आहे रे हवाली. माझ्या बान नोकऱ्या दिल्या, तसाच मूलमंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकलो, पदही उपभोगलीत, कोणी आमदार खासदार मंत्री झालेत, पण आम्ही मात्र संघटित होऊ शकलो नाही, याचं दुःख आजही होते. बाबासाहेब म्हणायचे, अरे मी मोठ्या कष्टानं समाजाचा गाडा इथपर्यंत आणून ठेवला आहे, तुम्हा लोकांनी तो पुढे नेता आला तर अवश्य न्या, माग ओढू देऊ नका रे बाबांनो. बाबासाहेबांचा विश्वास होता की माझे शिकले सवरले लोक माझा हा रथ जरूर पुढे नेतील, पण नाही, ते आज मात्र बायको पोरात घराघरात मशगूल आहेत. अरे बाबांनो, येणाऱ्या पिढीचा विचार तर करा. बाबांचे स्वप्न पूर्ण करण्याची आज वेळ आली आहे रे.
समाज धोक्यात आहे आमचा. अन्याय, अत्याचार, बलात्कार सुरू झाले आहेत. जय भीमवाल्यानो, तुम्हाला आता सावरायला हवा. तुमचा भविष्यकाळ तुम्हाला माफ करणार नाही जर तुम्ही सावरला नाही तर. अरे हो, तुझं घर, तुझं तुझं आणि तुझ्या बायको पोराचं जीवन धोक्यात आहे, याचा विचार कर. यासाठी आंबेडकरी चळवळीत काम करले का? भीम स्वप्नाची कशी धूळधानी झाली, जय भीमवाल्या आता खरी वेळ आली. थोडा तरी वेळ दे रे समाजाच्या कामी, समाजाचा गळा तुझ्या आहे रे हवाली. बसतोस ऑफिसात मोठ्या दिमाखान, बसतोस ऑफिसात मोठ्या दिमाखान, टाय सुट बुट कोट घालून. ए पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईना. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईना.
तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईनं. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईनं.
कोणाला देव दिसला का? पृथ्वीच्या जन्मापासनं देव कोणाला दिसला नाही. देव पाहायची गोष्ट नाही, हे गाडगे बाबा सांगून गेले आणि तो दिसणार बी नाही. पण 32 कॅरेट सोन्यापेक्षा शुद्ध आपल्यावर प्रेम करणारे आपले आई वडील या समाजात आहेत आणि ते आपले खरे आई वडील, आपले देव आहेत. आणि फक्त आई नाही, आई आणि वडील दोघंही बरं का, कारण फक्त आईचं कर्तृत्व श्रेष्ठ आहे का? नाही. कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. नव नाटकी जगास न जाणो काय काय दिसते, मी डोळे झाकताच राबणारी माय दिसते.
वाह वाह, क्या बात.
माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. कधी कधी अहंकार व्हायचा, आपण भाषण करतो, व्याख्यान करतो, घरी गेलं की आमची आई म्हणायची, बाबू मुंगी होऊन साखर खाय, हत्ती होऊन लाकडं फोडू नको. त्यावेळेस संसाराच्या ज्ञानात माई आई मला PhD holder वाटते. माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला आणि सतत चालणाऱ्या बापाच्या पायाच्या भेगाईत मला यशाचा मार्ग दिसत गेला. अरे गदगदून हसताना मटकन डोळेवले करणारी माय, गदगदून हसताना मटकन डोळेवले करणारी माय, दुखाचे डोंगर पेलताना सुखाचा झरा तिनच निर्माण करावा आणि आखूड पॅन्ट स्लीपर चप्पल घालून.